या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता KMC complex, Kamrunnisa college समोर, सिद्धेश्वर पेठ, solapur. पैगंबर जयंतीनिमित्त B.S सामाजिक बहुउद्देशीय संस्था आणि सामाजिक कार्यकर्ते नईम सालार यांच्या पुढाकाराने गरीब व गरजू महिलांसाठी मोफत साडी वाटप आणि खाऊ वाटपाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. solapur येथे पैगंबर जयंतीनिमित्त आयोजित या सामाजिक उपक्रमात परिसरातील अनेक वंचित कुटुंबांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाची सुरुवात पैगंबरांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकत झाली. आयोजकांनी पैगंबरांनी दिलेली मानवता, समानता आणि बंधुभावाचा संदेश समाजापर्यंत पोहोचवण्याचा उद्देश व्यक्त केला. या उपक्रमात शेकडो महिलांना नव्या साड्या तर लहान मुलांना आणि कुटुंबांना खाऊचे वाटप करण्यात आले. या छोट्याशा प्रयत्नाने उपस्थितांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान दिसून येत होते. या कार्यक्रमाला विधान परिषदेचे आमदार इद्रिस नाईकवाडी, आझम खान, चंद्रकांत भाऊ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, बाबा सालार, सलीम पामा, अल्मेराजा आणि आबादीराजे यांच्यासह अनेक मान्यवर आणि नागरिक उपस्थित होते. समाजातील वंचित घटकांसोबत सण उत्सव साजरे करणे हीच खरी मानवसेवा आहे. पैगंबरांच्या शिकवणुकीतून प्रेरणा घेत आम्ही हा उपक्रम राबवला. पुढेही असे समाजोपयोगी उपक्रम सुरू राहील, असे नईम सालार म्हणाले.
खरोखर आनंद आहे की अनेक जण काही कार्यक्रम करत असतात कुठल्या तरी निमित्ताने, कुठल्या तरी सणावाराच्या वेळेला, परंतु हा एक कार्यक्रम मला जरा वेगळाच वाटला की 10 वर्ष झाली सातत्याने नईम सालार आणि हे बाबा सालारांना मानणारा हा एक कार्यकर्ता वर्ग आहे, ते सातत्याने 10 वर्ष झाले हे सर्व काम करतायत. की सर्वात महत्त्वाचं म्हणजे की इस्लाम धर्मात प्रत्येक क्षणाला गोरगरिबांसाठी म्हणून एक राखीव सूचना दिलेली आहे. जसं आता ईद असते आमची, ईदच्या वेळेला आपण पाहता की जकात काढली जाते आणि जकातीचं वाटप केलं जातं आणि गोरगरिबांना त्यानिमित्ताने अन्नदान किंवा कपडेदान किंवा त्यांच्या गरजेच्या वस्तू किंवा त्या फॅमिलीला उभं करण्याचं काम त्यानिमित्तानं होत असतं. तसाच हा कार्यक्रम नईम महिनी साजरा केला आहे. या निमित्तानं ईद पैगंबर जयंतीचं औचित्य साधून त्यांनी गोरगरीब महिलांना थोडं साडी वाटपाचं काम आणि बाकी काही सर्व लोकांना अन्नदानाचं कामसुद्धा त्यांनी केलं आहे. एक चांगले कार्यकर्ता म्हणून ते नावारूपाला असलेले एक कार्यकर्ते आहेत. त्यामुळे या पुढच्या काळातसुद्धा मी त्यांना सूचना केलेली आहे की थोडंसं कार्यक्रमात बदल करून याची व्याप्ती वाढवावी आणि जास्तीत जास्त लोकांना याचा लाभ कसा देता येईल यासाठीचं सुद्धा मी थोडं सूचना त्यांना दिलेल्या आहेत. आणि मला वाटतं की एक समाजकार्याची जाण असताना समाजातल्या गरीब वर्गासाठी म्हणून मनातून तळमळ असणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे त्यांना माझ्या मार्गदर्शनाची आवश्यकता नाही आहे, सूचनांची गरज आहे हे समजून मी त्यांना सूचना केलेल्या आहेत. यापेक्षा सुद्धा वेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम या पुढच्या काळात आपल्याला दिसून येतील.
आपल्या उपस्थितीत ते मोठमोठे कार्यक्रम घेत असतात. सर्वजण म्हणतात की भावी नगरसेवक वगैरे असं त्यांना म्हणतात. तुमचा जर पाठबळ त्याच्या पाठीशी राहिला तर फिक्स नगरसेवक होऊ शकते.
निश्चित एक आहे, राजकारण हा एक भाग जरी असला तरी जो समाजकारणात उभा राहतो त्याला समाज विसरत नाही आणि ऑटोमॅटिकच त्याचा फायदा त्यांना राजकीय होत असतो. तसंच यांनाही राजकीय फायदा, ते कुठल्या पक्षातही असले तरी लोक त्यांच्या मागे असतात. हे पूर्वीचा आपला इतिहास आहे, अनुभव आहे. त्यामुळे ते आता सुदैवाने आमच्या पक्षात आहेत, आमच्याबरोबर आहेत. त्यामुळं येत्या निवडणुकीतसुद्धा निश्चितपणानं आपल्या अपेक्षा त्यांच्याबद्दलच्या किंवा लोकांच्या अपेक्षा निश्चितपणानं पूर्ण होतील. त्यासाठी पक्ष म्हणून पक्षही आणि आम्ही दोघेही जण आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an